नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे गुलमोहर शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रकमेच्या घटनेप्रकरणी अर्जुन खोतकर यांनी सर्व आरोप फेटाळून लावले असून विरोधकांचा हा डाव असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. आपला स्वीय सहाय्यक त्या रूममध्ये राहत नव्हता, तो बाजूच्या रूममध्ये राहत असल्याचे देखील स्पष्टीकरण अर्जुन खोतकर यांनी दिले आहे. अनिल गोटे यांचे आरोप करण्याची ही जुनी सवय असल्याचे देखील प्रतिक्रिया अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केली आहे.
नाही, हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का, हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
अ, पण साहेब, या ठिकाणी आपले जे स्वीय सहाय्यक आहेत, सचिव आपले खाजगी, त्यांच्या नावाने ती रूम बुक केलेली होती आणि गेल्या
साफ चूक आहे, साफ खोट आहे. त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच. मी माहिती घेतली, त्याला विचारलं तू त्या रूम मध्ये राहत होता का? तर नाही, शंभर टक्के नाही, तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता.
माजी आमदार अनिल गोटे यांनी आरोप केला की अ, पैसे अ, आमदारांना वाटण्यासाठी आले होते, असा आरोप त्यांनी केला आहे.
ते त्यांची ही जुनी सवय आहे.
आपण कसं बघता त्यांच्या आरोप आरोप?
बरं साहेब, दुसरं असं होतं की अ, या.
चला, thank you.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.